SS India TV चॅनलमध्ये आपलं स्वागत. नमस्कार मित्रांनो, लातूरच्या उदगीरमध्ये अवकाळी पावसाचा कहर, 3 जनावरे 600 बॉयलर कोंबड्या दगावल्याची घटना. लातूर जिल्ह्यातील अनेक भागात वादळी वारा आणि अवकाळी पावसाने कहर केला आहे. मागच्या 3 दिवसापासून जिल्ह्यातल्या अनेक भागात अवकाळी पाऊस होत आहे. त्यामुळे आज दुपारी अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे उदगीर तालुक्यातल्या हंगरगा आणि बामणी व कलूर येथील बाबाराव शेंडगे यांचे म्हैस वीज पडून दगावल्याची घटना घडली आहे. या ठिकाणच्या शिवारात शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाल्याची घटना घडलेली आहे. वीज पडून 3 दुःखद जनावरे दगावल्याची माहिती मिळालेली आहे. तर वादळी वाऱ्यामुळे हंगरगा येथील पोल्ट्री फार्मवरील पत्रे उडून गेल्याने 600 कोंबड्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे उदगीर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. धन्यवाद.